काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री अमित देशमुख यांनी शिर्डीमध्ये येऊन साई समाधीचं दर्शन घेतलं. शिर्डीला आलो की साईबाबांच्या दर्शनाला यायचं ही एक परंपरा राहिली आहे. महाराष्ट्रामध्ये जनतेचं राज्य यावं अशी मनोकामना साईबाबांकडे केली असल्याचं अमित देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या राज्यामध्ये महायुती सरकारनं सामान्य माणसाची पिळवणूक सुरू ठेवलेली आहे. याला आता सामान्य माणसं कंटाळली. आमचं पहिलं लक्ष हे फक्त परिवर्तन घडवणं असल्याचं सांगत वाराणसीमध्ये साईबाबांची मूर्ती हटवल्यामुळे देशातील राज्यकर्त्यांनी यात थोडं लक्ष घालावं. भारतीयांचे श्रद्धास्थान आहे, त्यांची विटंबना भक्तांचे मन दुखवतात, हे भारत देशाला शोभनीय नाही, असंही अमित देशमुख यांनी म्हटलंय.
शिर्डीला येणं झालं आणि शिर्डीला आलो की साईंच्या दर्शनाला महाराष्ट्रामध्ये जनतेचं राज्य यावं अशी मनोकामना केली साईच्या चरणी.
सध्या जनतेचे राज
नाही, दुर्दैवी आहे. मला असं वाटतं राजकारणाचा स्तर हा खालावत चाललेला आहे आणि खरंच सगळ्यांनीच याच्याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये जेव्हा राजकीय वक्तव्य करतो तेव्हा आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहोत आणि ते फक्त महाराष्ट्रातच प्रतिनिधित्व होत नाही आहे, तर देशभरात आणि जगभरात ते जातं. त्यामुळं नेमकं महाराष्ट्राचं काय दर्शन आपण घडवतो आहे याचं अवलोकन प्रत्येक राजकीय पक्षाने आणि राजकीय नेत्यांनी केलं पाहिजे. मला असं वाटतं की म्हणजे सगळ्यांनाच सद्बुद्धी लाभो अशी कामना आहे.
तुम्ही देखील अ, विध- अ, मंत्रिमंडळात दिसावं अशी अपेक्षा कार्यकर्त्यांची.
नाही, काम करत राहणं हे साधारणतः पक्षाच्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत. काँग्रेस पक्षाचा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आणि मला असं वाटतं की काम केल्यानंतर पक्ष कार्यकर्त्यांना संधी देत असतो आणि असं असलं तरी कुठल्याही फळाची न अपेक्षा करता आपण काम करत राहणे. महाविकास आघाडीला दोन तृतीयांशपेक्षा अधिक जागा मिळतील असा मला विश्वास आहे.
आणि लातूर जिल्ह्यामध्ये किती जागांवर काँग्रेस लढणार?
नाही, आता जागा वाटप सुरू आहे. मला असं वाटतं काँग्रेस लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जागा लढला आहे आजवर. माझी आशा आहे की याही वेळेला काँग्रेस सर्वाधिक जागा लढेल. मित्रपक्षांना कुठल्या जागा सुटतील किंवा जातील हे काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. असं जरी असलं तरी लोकसभेमध्ये मराठवाड्यामध्ये आठपैकी सात जागा या महाविकास आघाडीनं जिंकल्या आणि महाविकास आघाडीनं समन्वयानं या निवडणुका मराठवाड्यात लढल्या आणि महाराष्ट्रातही लढल्या, पण मराठवाड्याचा निकाल हा लक्षवेधी ठरला. त्यामुळे याही वेळेला त्याच दिशेनं पावलं उचलण्याचा प्रयास आम्हा सगळ्यांचा आहे आणि समन्वयानं आम्ही लढलो, जिद्दीनं लढलो तर विधानसभेलाही लक्षवेधी निकाल मराठवाड्यात आम्हाला मिळेल.
सरकार
मला असं वाटतं त्याच्यावर आज काही भाष्य कुठलाही पक्ष करत नाही आहे. आमचा मूळ हेतू या राज्यामध्ये परिवर्तन घडवणं आहे. या राज्यामध्ये महायुती सरकारनं सामान्य माणसाची जी पिळवणूक सुरू ठेवलेली आहे याला सामान्य माणसं आता कंटाळलेली आहे. वीट आला या राजकारणाचा सामान्य माणसाला. त्यामुळं पहिलं लक्ष हे आहे की परिवर्तन घडवणं. त्यानंतर निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते बसतील, चर्चा करतील आणि महाराष्ट्राला अभिप्रेत असेल असं नेतृत्व पुढे येईल.
विरोधी उमेदवार विरोधात तुमच्या विरोधातल्या उमेदवाराचं किती आव्हान वाटतंय?
आम्ही खरं म्हणजे लोकसभेमध्ये जनतेनं महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. विधानसभेलाही काही वेगळं होणार नाही. माझा असा विश्वास आहे की लोकसभेपेक्षाही दहापट प्रतिसाद विधानसभेला आम्हाला पाहायला मिळतो आहे. त्यामुळं आम्ही अतिशय आत्मविश्वासानं लढतो आहे. मतदार आमच्या पाठीशी आहेत आणि मतदारांना एक स्वच्छ, पारदर्शक, गतिमान, लोकाभिमुख सरकार हवं आहे आणि ते देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शेवटचा विषय कसं बघ?
हो, मी ते ऐकलं, वाचलं. मला असं वाटतं या देशामध्ये असं का घडतं अलीकडं हा मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून जे करते त्या देशामध्ये त्यांनी यात लक्ष घालायला हवं. म्हणजे शेकडो वर्ष कधी काही असा प्रश्न उद्भवला नाही आणि मग आजच का तो उद्भवतो? आणि म्हणून भारतीयांच्या जी भक्तीची स्थान आहेत त्याची विटंबना होते आहे, भक्तांची विटंबना होते आहे. त्यामुळं हे काही भारत देशाला शोभणव्य नाही आहे आणि म्हणून याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. लोक जागरूक आहेत आणि म्हणून असं काहींनी भूमिका घेतली म्हणून काही त्याच्यामध्ये बदल होईल असं मला वाटत नाही. मला असं वाटतं साईबाबांची कीर्ती ही अजरामर आहे आणि त्याला जो धक्का लावण्याचा प्रयत्न करतायत त्याच्यात काही फार यश त्यांना मिळेल असं वाटत नाही.
एकीकडे लाडकी इकडे लाडकी बहीण योजना आणली जाते, दुसरीकडे महागाईचा आकडा उसळतोय, कसं बघ?
नाही, अगदी बरोबर आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकी अगोदर मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रकार आहे. लोकसभेच्या अगोदर ही योजना महायुतीला आठवली नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मुद्दामून ही योजना त्यांनी आणलेली आहे. मला असं वाटतं की निर्मळ भावनेनं ही योजना आणलेली नाही आहे आणि अगदी आता म्हणजे त्या माता भगिनींना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की आता निवडणुका जवळ आल्यात म्हणून ही योजना आणि हे पैसे सरकार देत आहे, त्याचा काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.